बातमी Ratnagiri मधून आहे. Ratnagiri मधल्या जिंदाल कंपनीमधून वायुगळती झाली होती आणि याचा त्रास विद्यार्थ्यांना झाला होता. सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती आता स्थिर असल्याचं समजतंय. श्वसनाचा उलट्यांचा त्रास विद्यार्थ्यांना झाला होता, त्यामुळे त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. Ratnagiri मधल्या नांदिवडे माध्यमिक विद्यामंदिरामधली ही घटना आहे.
जयगड येथे वायू गळती झाली आणि त्यामुळे काही मुले बाधित झाली आहेत अशी माहिती आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मिळाली. त्यानंतर मी आणि आमचे वैद्यकीय अधीक्षक आम्ही इथं येऊन सगळ्या चमूला तयार केलेला आहे. आमच्याकडे तीन लहान मुलांचे डॉक्टर्स आहेत, फिजिशियन्स आहेत, नर्सेस आहेत, औषध निर्माता आहेत. सगळ्या बेडची तयारी केली आम्ही. सुरुवातीचे पेशंट्स हे कॅज्युअल्टीमध्ये घेतले, आपली सहा बेडची कॅज्युअल्टी आहे. उरलेले कॅज्युअल्टीच्या मागे बारा बेड्स तयार केलेले आहेत जिथं आता बाकीच्यांना घेतोय. तसंच फिमेल सर्जिकलमध्ये जे काही स्टेबल होत आहेत औषधोपचारानंतर त्यांना तिथं हलवलेलं आहे आणि काहींची व्यवस्था आम्ही पेडियाट्रिक वॉर्डात केलेली आहे.
तर जिल्हा जिंदाल कंपनीमधून ही वायुगळती होत होती आणि त्याचा त्रास विद्यार्थ्यांना झाला होता. त्यांना श्वसनाचा त्रास होत होता, शिवाय उलट्या देखील होत होत्या आणि या विद्यार्थ्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. आता विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याचं समजतं आहे. मात्र ही वायुगळती देखील आता थांबलेली आहे. मात्र ही वायुगळती नेमकी कशामुळे होत होती हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. Ratnagiri मधल्या जिंदाल कंपनीमधून ही वायुगळती होत होती. नांदिवडे माध्यमिक विद्या मंदिरामधील ही घटना आहे आणि या शाळेच्या आजूबाजूलाच ही Jindal Company आहे आणि त्याच्यातून ही वायुगळती होत असल्यामुळे विद्यार्थ्यांना त्याचा त्रास जाणवला होता. सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती आता स्थिर असल्याचं समजतंय. मात्र नेमकी ही वायुगळती कशामुळे झाली हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. सध्या ही वायुगळती बंद झाली असली तरी ही वायुगळती नेमकी कशामुळे झाली हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. विद्यार्थ्यांना उलट्यांचा श्वसनाचा त्रास जाणवू लागला, त्यामुळे त्यांना रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं होतं. काही विद्यार्थ्यांना खासगी रुग्णालयात तर काही विद्यार्थ्यांना सरकारी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. आता सर्वांची प्रकृती स्थिर आहे.
त्रेपन्न मुली आहेत, एक महिला आणि सहा मुलं असे साठ लोकांना थोडासा त्रास झालेला आहे. तर त्याच्यामध्ये दोन सरकारी हॉस्पिटलमध्ये, खाजगी हॉस्पिटलमध्ये आहेत आणि अठ्ठावन्न हे सिव्हिल हॉस्पिटल Ratnagiri इथं आहेत, दाखल आहेत. त्यापैकी तीन I C यूमध्ये आहेत. आता मी दो मगाशी जाऊन आलो, दोन मुली त्या व्यवस्थित स्टेबल आहेत आणि डॉक्टरांना विचारलं होती काय शिफ्ट करायची गरज आहे का, त्यांनी नाही म्हणून सांगितलेलं आहे. तर त्या व्यवस्थित म्हणजे स्टेबल आहेत. प्रशासनानं अजून काय जर कुणाला गावामध्ये सुद्धा पथक आम्ही पाठवलेलं आहे की अजून कुणाला काय त्रास होतोय का, तर तपासणी चालू आहे. जर त्यांना आणायचं असेल तर त्यांना आणण्याची पण आपण तयारी ठेवलेली आहे. आणि इथं सुद्धा जर एक्स्ट्रा कुणाचं अजून ॲडमिशन करायचं लागलं आपल्याला तर बेडची पुरेशी व्यवस्था प्रशासनानं केलेली आहे. आणि इथले जे आसपासचे मेडिकल्स आहेत त्यांनाही आम्ही सांगितलेलं आहे की याच्यात मेडिकल कुणाला जर मेडिकल मागायला मेडिसिन मागायला आलं तर कुणाला अडवू नका, त्याचं जे क्रेडिटवरती द्या आणि त्याचा जो खर्च आहे तो प्रशासनामार्फत केला जाईल.